Hirkani Academy आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी आणि जे काही मुद्रांक विभाग असेल त्याबद्दल जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील बघा ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाचा आपण या ठिकाणी व्हिडिओ आपल्यासाठी ठेवलेला आहे. तर बघा आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न मित्रांनो, आणि मित्रांनो या व्हिडिओची PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या Hirkani Academy या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी आपण ही PDF upload करणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 आहे, सज्जन या शब्दामधील संधी प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, सज्जन या शब्दातील संधीचा प्रकार कोणता आहे? मित्रांनो या ठिकाणी पाहिलं तर आपल्याला व्यंजन संधी ही दिसत आहे, बरोबर. तर या व्यंजनापुढे ज किंवा झ आल्यास त बद्दल बघा ज येतो आणि पुढील वर्णाबाबत बघा या ठिकाणी व्यंजन संधी तयार होती, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपलं उत्तर बरोबर आहे. मनुष्य बघा प्रश्न क्रमांक 2 आहे, मनुष्य या शब्दाचं भावाचक नाव कोणतं होईल? तर प्रश्न क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक 3 याचं बरोबर उत्तर आहे पहा. तर भावाचक नाम या ठिकाणी मनुष्यत्व तयार होईल पहा. ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेल्या गुणधर्म किंवा भाव यांचा बोध होतो त्याला भावाचक नाव किंवा धर्मवाचक नाव असं म्हटलं जातं. मनुष्य या नामाला बघा त्व हे प्रत्यय लागून मनुष्यत्व हे भावाचक नाम तयार झालेलं आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे, राजूने पुस्तक फाडले या वाक्यामधील कर्ता ओळखायचा आहे. राजूने पुस्तक फाडले, तर मित्रांनो या ठिकाणी फाडणारा कोण आहे तर राजू आहे बघा, म्हणून या ठिकाणी कर्ता कोण आहे तर राजू या ठिकाणी कर्ता. एकदम सोपं आहे बघा. या ठिकाणी मूळ धातू कोणता आहे तर या ठिकाणी फाड आहे, मूळ धातू आहे फाड, बरोबर. फाडणारा कोण आहे तर नारा नारीने जर प्रश्न विचारला तर आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी कर्ता भेटत असतो, हे पण खूप महत्त्वाचं आहे बघा. या ठिकाणी राजूने काय करताय, पुस्तक काय मित्रांनो कर्म आहे आणि फाडणे हे काय बघा क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक 4 आपल्या समोर आहे, शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला ओळखायचं पहा. केलेले उपकार विसरणारा, केलेले उपकार विसरणाऱ्याला आपण म्हणतो मित्रांनो कृतज्ञ, लक्षात ठेवा. केलेले उपकार जाणणाऱ्याला आपण म्हणतो कृतज्ञ, बरोबर. त्याच्यानंतर पापी कोणाला म्हणतात? पाप करणाऱ्या व्यक्तीला पापी म्हणतात. पुण्यवान कोणाला म्हणतात? तर जो सत्कृत्य करतो त्याला आपण पुण्यवान असं म्हणतो. प्रश्न क्रमांक 7 आहे, योग्य जोडी ओळखा. या ठिकाणी योग्य जोडी कोणती मित्रांनो? दिसता क्षणी आपल्याला दिसतं योग्य जोडी. पंचमीचे या ठिकाणी ऊन होणे पहा, पंचमीला आपल्याला माहिती आहे ऊन होणं असतं म्हणून हीच योग्य जोडी आहे, बरोबर. द्वितीयाला काय असतं बघा मित्रांनो, स ला ते स ला ना ते हे काय बघा द्वितीयाचे प्रत्यय आहेत. तृतीयाचे प्रत्यय मित्रांनो चाचीचे नाहीत तर बघा ने एशी नी शी ई ही हे काय आहेत बघा तृतीयाचे आहेत. चतुर्थीचे बघा स ला ते स ला ना ते चतुर्थीचे आहेत बघा. पंचमीचे आताच पाहिले आपण ऊन ऊन. षष्टीचे चा ची चे च्या च्या, आता तृतीयाचं या ठिकाणी षष्टीला लावलेलं आहे बघा, हे चुकीचं आहे. सप्तमी बघा त ई आ, त ई आ हे काय बघा सप्तम या ठिकाणी बघा सप्तमीचे आहेत आणि संबोधनला आपण नोने संबोधित करतो. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 8 आहे, ज्येष्ठ नागरिकांचा आदर करा या वाक्यामध्ये अर्थ न बदलता नकारार्थी वाक्य आपल्याला करायचं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ज्येष्ठ नागरिकांचा आदर करा या वाक्याचा अर्थ न बदलता जर नकारार्थी केलं तर ज्येष्ठ नागरिकांचा अनादर करू नका हे आपलं योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 9 आहे मित्रांनो, खालील म्हणीमध्ये रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचा आहे. आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. तर या ठिकाणी आपण डायरेक्ट वापरच केला, या ठिकाणी कुत्रं शब्द येईल. कोणतं? कुत्रं. म्हणजे जर याचा अर्थ जर पाहिला मित्रांनो, एकाने काम करायचं आणि दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यायचा या म्हणीचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक 10 आहे, खालीलपैकी कुसुमाग्रज यांनी लिहिलेला ग्रंथ, काव्य, नाटक, पुस्तक कोणता आहे? तर आपल्याला माहीत पाहिजे विशाखा. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. काय? विशाखा. आणि मित्रांनो पहा, अनेक विद्यार्थ्यांनी आपल्या 149 रुपयाच्या नोंदणी आणि मुद्रांक विभागाच्या नोट्स घेतलेल्या आहेत. पहा यामध्ये तुम्हाला TCS पॅटर्ननुसार सगळं GK भेटणार, मराठी व्याकरण सुद्धा सगळं भेटणार, गणित भेटणार, बुद्धिमत्ता भेटणार, सगळे विषय आपण या ठिकाणी फक्त 149 रुपयामध्ये ठेवलेले आहेत मित्रांनो. अतिशय उपयोगी मित्रांनो या नोट्स असणार आहेत. तुम्हाला या नोट्स नक्की घ्यायच्या आहेत. बघा आपण या पूर्णपणे तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल किती लोकांनी या नोट्स घेतलेल्या आहे, किती विद्यार्थ्यांना याचा फायदा झालेला आहे. बघा तुम्ही आत्ता घ्या नंतर घ्या, काही फरक पडत नाही. परंतु जर तुम्ही आत्ता नोट्स घेतल्या, कारण की तुम्ही पेपर आले तर तुम्हाला घ्यावाच लागणार आहे, कारण की तुम्ही गडबड करणार, टायमाला विहीर खोदून तुमचा काही उपयोग होणार नाही. नोट्स वाचून सुद्धा झाले पाहिजे, त्यामुळे आत्तापासूनच तयारी लागायचं आहे मित्रांनो, हलगर्जीपणा करायचा नाही, बरोबर की नाही. पेपर असले तर सगळेच घेतात, परंतु आत्ता घेऊन त्याचा फायदा तर होईल. तुम्ही नंतरून घेणार, तुम्ही हॉल तिकीट काढणार का नेमकं पेपरला STने जाणार का नेमकं हे सेंटर शोधणार, काही उपयोग होणार नाही. फक्त 149 रुपयाला नोट्स असणार आहेत मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे, जो काही आपला नंबर दिसतोय 82 75 55 82 83, बघा 82 83 या नंबरला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत. फोनपे, गुगल पे दोन्हीला सुद्धा हा नंबर आहे. तर काहीच नसेल जमत तर या ठिकाणी QR सुद्धा स्कॅन करून पाठवू शकता. आणि लवकरात लवकर घ्यायचं आणि त्वरित अभ्यासाला लागायचं. कॉम्पिटिशन भरपूर आहे, दहावीच्या बेसवर असल्यामुळे मित्रांनो या ठिकाणी प्रत्येकाने फॉर्म भरलेला आहे. पहा ज्यांची जुनी दहावी झालेली आहे त्यांनी भरलेला आहे, ज्यांचे नवीन पोर आले त्यांनी सुद्धा भरलेला आहे, पोलीस भरती करणाऱ्यांनी, तलाठी म्हणजे सगळ्यांनी भरलेला आहे. MPSC वाले सुद्धा आहेत. यांच्यामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर अभ्यास तर करावा लागणार आहे, कारण की बिना अभ्यासाचं काहीच होणार नाही. पहा बरोबर IBPS या ठिकाणी असणार आहे आणि 149मध्ये तुम्हाला सगळ्या नोट्स या ठिकाणी मिळणार आहेत. पहा 149 रुपये फोनपे गुगल पेला करून टाकायचे आणि लगेच घ्यायचं आहे. पैशाचा विचार बघा करायचा नाही, फक्त 149 रुपये आहेत. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, तर विशाखा याचं आपण पाहिलं उत्तर आहे, समजलं. त्याच्यानंतर जर पाहिलं मित्रांनो, झेंडूची फुले, झेंडूची फुले कोणाची आहेत तर प्र के अत्रे यांचे. पहा तुतारी बघा ही जी काही कविता आहे की कृष्णाजी केशव दामले यांची, बघा बरोबर. चला पुढचा प्रश्न पाहूयात मित्रांनो. प्रश्न क्रमांक 11 आहे, पुढील वाक्याचा अर्थ सांगा. जीव भांड्यात पडणे.
जीव भांड्यात पडणे म्हणजे काय या ठिकाणी विचारलंय. तर बघा, संकट टळल्यामुळे आपल्याला बरं वाटणं याचा अर्थ होतो. पहा, जीव भांड्यात पडणे म्हणजे संकट टळल्यामुळे बरे वाटणे. याचा जर उपयोग जर पाहिला, मथुरेला ठेवलेले संभाजी महाराज सुखरूप राजगडावर परत आल्यावर शिवाजी महाराजांचा जीव भांड्यात पडला हा या ठिकाणी आपण योग्य या ठिकाणी वापर केलेला आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा कोणता आहे? तर महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी जंगले असलेला जिल्हा मित्रांनो लातूर जिल्हा आहे आणि सर्वात जास्त कुठे आहेत? गडचिरोलीला सगळ्यात जास्त जंगले आहेत. या ठिकाणी जर पाहिलं लातूर, त्याच सोबत सर्वात कमी वनांचं प्रमाण असलेलं लातूर, सोलापूर, जालना, परभणी आहेत आणि सर्वात जास्त वनांचं प्रमाण असलेले जिल्हे गडचिरोली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड हे जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक 13 आहे, कोयना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? काय प्रश्न आहे मित्रांनो, कोयना नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? तर कृष्णा नदीची मित्रांनो ती उपनदी आहे. कोयन्याचं उगमस्थळ मित्रांनो महाबळेश्वरमध्ये होतं. तिची लांबी किती? 119 किलोमीटर आहे. कोयना आणि कृष्णा नदीचा संगम कराडला होतो. कोयना नदीला महाराष्ट्राची जीवनरेखा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. काय? महाराष्ट्राची जीवनरेखा. प्रश्न क्रमांक 15 काय आहे? महाराणी ताराबाई कोल्हापूर या ठिकाणी स्वतंत्र गादी स्थापन करून टिंबटिंब येथे राजधानी केली. तर मित्रांनो याचं जर उत्तर पाहिलं तर याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक 2 पन्हाळा या ठिकाणी. बघा, 1705 मध्ये मराठ्यांनी पन्हाळा मुघलाकडून जिंकून घेतला. त्यानंतर ताराबाई यांनी पन्हाळा ही मराठाची राज्याची जी काही बघा ती राजधानी करून टाकली होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, विधवा विवाह. काय प्रश्न मित्रांनो, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? तर मित्रांनो हे जे काही पुस्तक आहे ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी हे लिहिलेले पहा. 1855 मध्ये बंगालमध्ये पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी विधवा विवाहाची मागणी करणारा अर्ज सरकारकडे पाठवला आणि पुनर्विवाहाच्या या ठिकाणी पुष्टी यथार्थ हा ग्रंथ लिहिलेला आहे पहा. या ग्रंथामध्ये विधवा विवाहाला पाठिंबा देणारे दाखले धर्मशास्त्रातून काढून दाखवले यांनी बघा हा ग्रंथ सुद्धा यांनी लिहिलेला आहे. मित्रांनो चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की एवढं मोठं यूट्यूब आहे आणि आपला इतका छोटासा चॅनल आहे, सबस्क्राईब करून ठेवा, नंतर तुम्हाला या ठिकाणी चॅनलसुद्धा सापडणार नाही, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. पुढचा प्रश्न मित्रांनो, राज्याचे सभापती कोण असतात? अतिशय महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, तो उपराष्ट्रपती मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा. उपराष्ट्रपती संदर्भामध्ये कलम कोणतं आहे? तर कलम 63 इतकं आहे. राष्ट्रपती नंतरचे दुसऱ्या क्रमांकाचे सर्वोच्च पद मित्रांनो उपराष्ट्रपती असतं. भारताचे उपराष्ट्रपती जे काही पद आहे हे अमेरिकेमधील उपराष्ट्रपदावर आधारलेलं आहे. अमेरिकेप्रमाणे भारताचे उपराष्ट्रपती वरिष्ठ सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष म्हणून कार्य करत असतात. प्रश्न क्रमांक 18 आहे, राष्ट्रीय मतदार दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
तर मित्रांनो लक्षात ठेवा, राष्ट्रीय मतदार दिवस हा 25 जानेवारी, ऑप्शन क्रमांक 1, 25 जानेवारीला साजरा केला जातो. 2011 पासून 25 जानेवारी हा राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. बरोबर. 12 जानेवारीला मित्रांनो लक्षात ठेवा काय असतो, युवक दिवस असतो बघा, राष्ट्रीय युवक दिवस. 26 नोव्हेंबरला असतो मित्रांनो भारतीय संविधान दिवस आणि 26 जानेवारीला असतो प्रजासत्ताक दिवस. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, कोल्हापूर जिल्ह्याला लागून असलेल्या कोणत्या राज्याची सीमा आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर कर्नाटक या राज्याची सीमा कोल्हापूरला आहे. पहा लक्षात आलं. महाराष्ट्राची भूसीमा 6 घटक राज्यांना लागून आहे. बरोबर, 6 घटक राज्यांना लागून आहे. पहा, मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, गुजरात, छत्तीसगड आणि गोवा. मध्य प्रदेशला या ठिकाणी पाहिलं तर मध्य प्रदेशला कोणकोणत्या जिल्ह्याच्या सीमा टच होतात लक्षात ठेवा मित्रांनो, का लिहून ठेवा वहीमध्ये. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, भंडारा, अमरावती, नागपूर, गोंदिया. कर्नाटकला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, लातूर, नांदेड. तेलंगणाला मित्रांनो लक्षात ठेवा गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड. गुजरात राज्याला नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर. छत्तीसगड राज्याला गडचिरोली आणि गोंदियाची सीमा टच होते आणि गोव्याला काय होतं, सिंधुदुर्गची सीमा टच होते. आंबा हे पर्यटन स्थळ कोल्हापूर जिल्ह्यामधील कोणत्या तालुक्यामध्ये? तर मित्रांनो शाहूवाडी तालुक्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. प्रश्न क्रमांक 22 आहे, घनसाळ ह्या प्रसिद्ध तांदळाची जात प्रामुख्याने कोणत्या तालुक्यात पाहायला मिळते? तर ऑप्शन क्रमांक 2 मित्रांनो कोरेगावमध्ये आपल्याला ही पाहायला भेटते. लक्षात ठेवायचं आहे कोरेगाव. राज्यपालांना शपथ कोण देतं? तर मित्रांनो लक्षात ठेवा, राज्यपालांना शपथ हे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती देत असतात. समजलं? राज्यपाल संदर्भामध्ये कलम 153 आहे. किती? कलम 153. कलम 159 नुसार प्रत्येक राज्यपालाला तसेच राज्यपालाची कार्य पार पाडणाऱ्या व्यक्तीला आपले पद ग्रहण करण्यापूर्वी राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाच्या समक्ष त्यांच्या अनुपस्थितीमध्ये उपलब्ध ज्येष्ठतम न्यायाधीशाच्या समक्ष शपथ द्यावी लागते. प्रश्न क्रमांक 25 आहे, जागतिक पर्यावरण दिवस कधी साजरा केला जातो? मित्रांनो 5 जूनला या ठिकाणी जागतिक पर्यावरण दिवस साजरा केला जातो. समजलं? लक्षात ठेवा 5 जून. प्रश्न क्रमांक 26 आहे, भारतातील आरक्षण आणि वसतिगृहाचे जनक कोण आहेत? तर मित्रांनो राजर्षी शाहू महाराज हे पहा आरक्षण आणि वसतिगृहांचे जनक आहेत. शाहू महाराजांनी सर्व उपेक्षित समाजातील आणि अस्पृश्य वर्गामधील लोकांना आपल्या संस्थानामध्ये आरक्षणाद्वारे नोकऱ्या देण्याचा प्रयत्न केला. यामुळे संपूर्ण भारतामध्ये आरक्षणाचे जनक म्हणून यांचा गौरव केला जातो. 1896 ते 1921 या काळामध्ये राजांनी कोल्हापूरमध्ये सर्व जाती जमातींच्या विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र अशी सुमारे किती 20 वसतिगृह चालू केली होती शाहू महाराजांनी.
प्रश्न क्रमांक 26 आहे, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर पुणेमध्ये मित्रांनो हे स्थित आहे. पहा, याची स्थापना 1978मध्ये करण्यात आली होती. बरोबर, ही इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या प्रमुख संस्थापैकी एक आहे. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. संगणकामध्ये खालीलपैकी कोणता स्टोरेज डिव्हाइस नाही? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आणि मित्रांनो अजूनसुद्धा PDF नसेल घेतली तरी आत्ता तरी निर्णय घ्या मित्रांनो, निर्णय घेण्याची क्षमता ठेवा. 149 रुपये काहीच नाहीत पहा, लवकरात लवकर घ्या आणि अभ्यासाला लागा मित्रांनो. अतिशय महत्त्वाच्या नोट्स या ठिकाणी असणार आहेत. सोबत बघा तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी नोट्स घ्यायचे आहेत. पुस्तक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुस्तकाची सुद्धा आपण लिंक टाकलेली आहे. आणि मित्रांनो 149 रुपयामध्ये आपल्याला या ठिकाणी मराठी व्याकरण, GK, इंग्रजी व्याकरण सोबत मित्रांनो या ठिकाणी बुद्धिमत्ता हे सगळे विषय मिळणार आहेत. आपल्याला फक्त 149 रुपये 82 75 55 82 75 55 82 83 या नंबरला 149 रुपये सेंड करा. लगेच जा आता फोनपेमध्ये, लगेच मला मेसेज करा आणि लगेच घेऊन टाका मित्रांनो. एक एक मिनिट महत्त्वाचं आहे पहा, भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी पेपर आता बघा बऱ्याच दिवसामधून जागा निघलेल्या त्या आणि आपल्याला लढायचं आहे मित्रांनो आणि अभ्यासही करायचा आहे मित्रांनो, कारण की टाइमपास करून काय उपयोग होणार नाही आणि आपल्याला लगेच अभ्यासाला लागायचं आहे. लवकरात लवकर नोट्स घ्या मित्रांनो आणि काय वाचव कळत नसेल तर नक्कीच नोट्स घेऊन टाका. आपण सर्व या ठिकाणी त्यामध्ये दिलेलं आहे.